नमस्कार मंडळी, कसे हो सगळे? मी आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माहिती असेल की मी माझा नवीन चॅनल सुरू केलेला आहे आणि आज त्याच्यावरतीच मी वेगवेगळ्या प्रकारचे जे vlog आहेत ते मी शेअर करत असते. मराठी vlog किंवा मिनी vlog किंवा lifestyle vlog आहे ते मी शेअर करत असते. आणि हा जो माझा आहे तो पहिलाच vlog आहे. बेसिकली पहिला vlog जो इंट्रोडक्शन जो vlog असतो ना तो ऑलरेडी गेला आहे चॅनलवरती, सोमवारीच गेला आहे. आणि आज शनिवार आहे आणि शनिवारी म्हणजे हा vlog शनिवारी जाईल बेसिकली किंवा रविवारी जाईल. आज वार आहे गुरुवार आणि गुरुवारची मी चाललेली आहे बाहेर फिरायला. फिरायला म्हणू नाही शकत, मला काहीतरी बाहेर घ्यायचं आहे. सो मी चालली, मला नाही घ्यायचं आहे, माझ्या शेजाऱ्यांना घ्यायचं आहे बेसिकली, तर त्यांच्यासोबत मी चालली आहे बाहेर फिरायला. मला आवडतं फिरायला जायला. सो मी चालली आहे आणि एक मिनिट, लाईट नाही लावली आहे मी, सो त्याच्यामुळे दिसत नाही आहे सरळ. एक मिनिट, लाईट लावते. ओके, तर प्रॉब्लेम काहीच नाही आहे. मी त्यांच्यासोबत चालली आहे छानपैकी आणि मी तयार वगैरे झाली आहे, तुम्ही बघू शकता मी तयार झाली आहे छान अशी. हा खणाचा कुर्ता घातला आहे, दिसत आहे का? हा खणाचा कुर्ता घातला आहे, खाली लेगीज घातली आहे छान आणि मी निघाले आहे. ॲक्च्युली माझी सगळी तयारी झाली आहे, आत्ता फक्त आणि फक्त त्यांची तयारी व्हायची बाकी आहे. आता मी ऑलरेडी तयारी केली होती कारण माझं एडिटिंग वगैरे होतं आणि मी सकाळीच उठले होते आणि त्याच्यानंतर झोपणं इम्पॉसिबल असतं माझ्यासाठी, कारण एडिटिंग असते, खूप सारे व्हिडिओ एकदम एडिटिंग करून ठेवायचे असतात, ते अपलोड मारून ठेवायचे असतात. नाहीतर प्रॉब्लेम हा होतो की समजा मला तिकडून यायला लेट झालं तर मग ते व्हिडिओ जे आहे ते टायमिंगवरती जाणार नाही. सो मी सगळं अपलोड वगैरे शेड्यूल वगैरे करून ठेवले आणि आता मी निघाले आहे. आणि मला चहा प्यायचा खूप जास्त मूड झाला आहे, पण आता बघू चहा बनवायचं की नाही हा समजत नाही आहे. प्लीज या कपड्यांना इग्नोर करा. मी तर कपडे जस्ट धुतले आणि सुकत घातले, कारण आम्ही इकडेच टाकतो कपडे सुकत, इकडेच टाकते मी कपडे सुकत, कारण इकडेच सुकतात वगैरे छान. मी तुम्हाला दाखवते, इकडेच टाकते. आणि इकडे ना सगळी छान अशी मोठी खिडकी आहे ही, जिथून छान असं वाटतं आणि इथून मस्त प्रकाश वगैरे येतो. जो मगाशी लाईट लावल्या बिन जेवढा प्रकाश येतो ना तो सगळा त्याच्यामधूनच येत होता प्रकाश. सो मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, मला तिथे व्हॉइस ओव्हर करेन किंवा प्रॉब्लेम हा होऊ शकतो की मी म्हणजे फक्त दाखवेन तुम्हाला, बाकी सगळं मी व्हॉइस ओव्हरच करेन, कारण मला अजून माहीत नाही की मी शूट करू शकणार की नाही तिकडे, कारण मी एवढी लाजते ना की मी पब्लिकमध्ये गेल्यावर खूप जास्त लाजू शकते. आता बघूया काय होतंय, बघू. मला स्वतःवरच गॅरंटी नाही खरं म्हणजे की मी करणार आहे की नाही, पण आता बघू. मी ट्राय करेन माझ्यापरीने, जेवढं काही मला जमेल ना तेवढं मी ट्राय करेन, तुमच्यासोबत सगळं शेअर करेन. आता मी रेडी तर झाली आहे, तर फक्त चहा पिईन आणि निघेन मी. सो निघताना तुम्हाला दाखवते की मी कोणासोबत जातोय ते. सो चला तर मग आता तोपर्यंत मी चहा पिऊन घेते.
चहा बनवायला घेतली तसंच आर्या आणि मुरू आली होती की आपण निघूया म्हणून. सो फास्ट फास्ट चहा बनवली आणि चहा पिऊन आम्ही निघालो. आम्ही तिकीट जे असतं ना ते तिकीट काउंटरला न काढता वरती मशीन्स असतात तिथूनच आम्ही तिकीट काढून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. आणि जर तिथे गेल्यावरती ना अजिबात थांबा वगैरे काही लागलं नाही. ट्रेन ऑलरेडी लागलेली होती आणि लेट झाली होती, सो तीच आली. आम्ही गेलो तशाच उलट धावत धावत गेलो आणि तशाच आम्ही ट्रेन पकडली आणि 10 मिनटाच्या आधीच आम्ही डोंबिवलीला पोचलो होतो. मी दुसऱ्यांदा डोंबिवलीला जात होते. ह्याच्या आधी मी फक्त चिंदी मार्केटसाठी गेले होते आणि दुसऱ्यांदा जात होते मी डोंबिवलीला. तिथे पोचल्यावरती मला समजलं होतं की स्टेशनच्या बाहेरच मार्केट लागतं आणि दुपारचं देखील चालू असतं. मामाने मला खूप वेळा सांगितलं आहे की तिथे छान मार्केट लागतं, पण मला माहीत नव्हतं आणि मी कधी गेले देखील नव्हते. सोबत कोण नसल्यामुळे मी जायला प्रिफर नाही करत. तिथे गेल्यावरती मुरूला घागरा घ्यायचा होता, सो आम्ही घागरा वगैरे फायनल केला. खूप सारे दुकानच फिरलो पण नाही मी शूट करू शकले, कारण मला तेवढं जमतच नव्हतं. शेवटी मी ह्या एका दुकानामध्ये आम्ही घागरा ज्यावेळी फायनल केलं ना तिथे मी शूट केलं. त्यानंतर आम्ही भांड्याच्या दुकानात गेलो, काकीचं थोडंसं काम होतं, तिथे गेलो आणि कृष्णाई म्हणून जे फेमस असं दुकान आहे ना ते आम्हाला तिथे सापडलं मला. त्याच्यामध्ये ट्रेडिशनल सगळं मिळतं, कृष्णा आर्ट समथिंग काहीतरी. तिथून आम्ही मग पेटपूजा करायची होती, म्हटलं काहीतरी खाऊन घेऊया मग म्हणून मग तिथे जम्बो वडापाव म्हणून त्याच्या बाजूलाच आहे, स्टेशनच्या बाजूला, तो तिथे गेलो. मी वडापाव नाही ट्राय केला, मी फक्त आणि फक्त समोसा ट्राय केला. वडापावची इच्छा देखील नव्हती खावास आणि मला फक्त नॉर्मल समोसा पाहिजे होता. सो तिथे गेलो, तिथून मग लगेच आम्ही घरी आलो आणि घरी आल्यावरती तुम्ही बघू शकता साधारणतः 5 वाजले होते. 5 वाजले होते. आणि त्याच्यानंतर ना 5ला दिव्यामध्ये ह्या टाईपमध्ये गर्दी असते. मग त्याच्यामुळे तुम्ही विचार करू शकता की संध्याकाळी 6 किंवा 7च्या नंतर की किती गर्दी असू शकते. आणि तिथूनच आम्हाला आठवलं की मला ना थोडंसं कापड घ्यायचे होते, जे शिवणकामसाठी होतात ना ते, आणि काकीला देखील कापड घ्यायचे होते. सो तिथूनच आम्ही मुंब्रा कॉलनीमध्ये गेलो आणि तिथे कापडाचं दुकान आहे, तिथे गेलो, कापड घेऊन आलो. मला एक ग्रीन कलरचा कापड हवा होता, जो सगळ्या साडींवरती निघून येईल आणि छान दिसेल. सो म्हटलं आता ग्रीन कलरचा कापड घेऊया. सोबतच देवाला फुलं देखील घेतली, कारण आज गुरुवार होता आणि मटर घेतली होती मी, कारण देवासाठी हवी होती. त्यानंतर घरी आलो, खूप टायर्ड झाली होते मी आणि घरी आल्यावरती छान थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतरच कामाला सुरुवात केली. खरं तर मी झोपले ॲक्च्युली आणि घरी आल्यावरती एक वेगळा सुकून असा मिळतो. आणि लाईट वगैरे लावली, छान वायफाय वगैरे सुरू केला आणि थोडंसं मोबाईलवर राहिली, छान फॅन वगैरे लावला, कारण मला बाहेरून आल्यावरच फॅन लागतो, नाहीतर मला इतर वेळी फॅन माझा बंदच असतो. मी कधीच फॅन लावत नाही, मला फॅनची गरज नसते बहुधा. त्यानंतर खिडकी उघडली, कारण खिडकी उघडल्याशिवाय ना ते वाईब येत नाही. हे जे मी झाड आणलं होतं ना ते अजून मी लावलं नाही आहे, सो मी असंच ठेवलं आहे त्याला. बघू आज जमलं तर कधी लावून घेईनच मी.
शेवटी घरी आलेली आहे मी आणि जाम टायर्ड झाली आहे. असं वाटतं तर सध्या झोपून द्यावं. प्रॉब्लेम हा आहे की कपडे अजून धुवायचे आहेत आणि आणि काय नाही काम, रात्रीचं जेवण आहे नॉर्मली. आणि मठामध्ये गेले होते, सो तिकडचा ना हा अंगारा जो असतो ना, आपण जे अगरबत्तीचं असतं, सो तो लावला आहे. आणि मठामध्ये शूट वगैरे करायला मिळत नाही आहे, त्याच्यामुळे मी नाही तुम्हाला दाखवू शकत ते सगळं काही, कारण मठामध्ये अलाउड पण नाही आहे मोबाईल, त्याच्यामुळे. सो तुम्ही बघू शकता माझी अवस्था काय झाली आहे, चक्क 3 तास फिरलेली आहे मी. सो आता मस्त चहा बनवते, चहा एन्जॉय करते आणि सोबतच देवासाठी फुलं वगैरे आणली आहेत मी इथे, मी तुम्हाला दाखवते. शकता देवाला फुलं आणली आहेत. रात्रीच्या भातासाठी हा मटर आणलाय आणि नारळ नव्हता घरी, सो नारळ आणलाय आणि खायला हे असं आणलंय हे असं. सो पाणी पिते पहिला गोष्ट म्हणजे. सो खूप टायर्ड आहे मी सध्या, आराम करणार आता मी सध्या आणि नंतर त्याच्यानंतर सगळं कामं करणार आहे. कपडे वगैरे बघूया आज नंतर लेट धुईन मी, कारण तसं मला मटर भात करायचा आहे, वाटाणा भात, सो लेटच होईल सगळं. आता मटर भाताचा थोडासा व्हिडिओ वगैरे शेअर करेन तुमच्यासोबतच मी. सो चला तर मग आता मी चेंज करते पहिला, कारण एवढी टायर्ड आहे ना मी की मला असं वाटतंय की नाही आता बस चेंज करते. सो आता मी लाईट वगैरे काढते आणि चेंज करत जाते पहिला आधी.
आत्ता संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत, तुम्हाला दिसत असतील. आणि मस्त एक झोप घेतली आहे मी आणि आता मी उठले, चेंज वगैरे केलं, जस्ट चेंज केलं. मी चेंज पण नाही केलं होतं, नॉर्मली हातपाय धुतले आणि तसंच मी झोपून गेले, थोडासा आराम केला आणि आता मी उठले. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडी भांडी आहेत, तुम्हाला दाखवते. सो थोडीशीच भांडी आहेत तिथे, थोडीशीच भांडी आहेत, नॉर्मली आहेत. चपाती उरली होती, मी खाल्ली नाही, तशीच फेकून दिली. आणि ते साबण वगैरे काढून ठेवला आहे, मला कपडे धुवायचे होते म्हणून मी साबण काढून ठेवला. कपडे काय मी धुवू शकले नाही आहे, तसंच राहिले. आणि एवढूशीच भांडी आहेत आणि हे थोडासा हा ओटा जो आहे हा क्लीन करायचा आहे मला, एवढाच क्लीन करायचा. आणि ही तुपाची भांडी आहेत, जे की माझं तूप आहे मम्मीने दिलेलं, खराब झालं, मी कुठे टाकलं मला समजलं नाही आणि पूर्ण खराब झाली वरून, आणि आतमधलं तूप पण खराब झालं. सो मी खूप थोडं मला वाईट वाटलं कारण मला तूप जास्त आवडतं. सो असं आहे. आता हे मी पटापट आवरून घेते आणि नंतर मी छान चहा बनवणार आणि छान असं एन्जॉय करत बसणार, कारण मला खूप आयडियाज वगैरे बघायचे आहेत. पहिल्या आधी हे सगळं आवरते, कारण हे सगळं आवरल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. पहिल्या आधी सगळं आवरणार, त्याच्यानंतर छान चहा बनवते, छान चहा वगैरे पिते आणि नंतर देवपूजा करायची आहे. फुलं वगैरे आणली आहेत, सो देवपूजा करायची आहे. आज गुरुवार पण आहे आणि बघूया आता पुढचा दिवस कसा जातोय तो, कारण खूप बिझी गेला आहे दिवस, खूप बिझी गेला आहे. आणि असं नाही की पूर्ण बिझीच गेला आहे, मी आराम पण तेवढाच केला आहे. मी फक्त 3 तासच बिझी घालवले, बाकी सगळा आराम केला आहे. आणि सकाळी सगळी कामं आटपल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नव्हता आज. मी आता हेच करते, घरी असेल ना तेव्हा मी सकाळी सगळी कामं आटपून घेते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम काहीच होत नाही की माझा दिवस छान जातो आणि आराम करायला मिळतो. आणि आज माझा डोळा लागला, मला समजलं नाही, म्हणजे डोळा जास्त लागत नाही, कारण मला माहिती आहे रात्री झोप त्यांना प्रॉब्लेम होतो. आणि का रात्री झोपली नाही आहे मी, का रात्री पूर्ण जाग कंटिन्यू मला एक तासाने जाग येते. आता मला समजत नाही की झोपेसाठी काय करावं. तुमच्या जर काही उपाय असतील ना की कंटिन्यू शांत अशी झोप लागावी, तर काही उपाय असतील मला नक्की कॉमेंट करून सांगा, मला खरंच खूप झोपेची गरज आहे. सो आता मी पहिला सगळं आवरते आणि नंतर आपण पूजा करताना भेटूया. ओके.
शांत झोपून उठल्यावरती मात्र मग ठरवलं आता थोडीशी राहिलेली भांडी जी आहेत ना ती घासून घेऊया आणि त्यासाठी मी घासून घेतली. आणि एका साईडला ना वाटणे ठेवले होते उकडत आणि प्रॉब्लेम हा झाला की मला मटर स्वस्त मिळाले म्हणून म्हटलं मटर पुलाव करूया, म्हणून मी मटर घेऊन आले होते. पण ऑलरेडी हिरवे वाटाणे उकडत ठेवले, म्हणजे जे भिजवून असं ठेवतात ना आपण पाण्यामध्ये टाकून, तसं सगळं ठेवलं होतं, त्याच्यामुळे तेच मिक्स केलं एकत्र आणि मटर पुलाव करायचा ठरवला. आणि काही करायचं नव्हतं, मग 6:30ला मी झोपून उठले होते आणि म्हटलं आता देवपूजा वगैरे करायचीच आहे. सो आता पहिली गोष्ट आधी करूया की आपलं सगळं घर क्लीन करून घेऊया, कारण घर क्लीन नसेल ना तर ते देवपूजेला तेवढं मन नाही लागत माझं. सो देवपूजा करायची होती आणि सकाळी देवपूजा नव्हती आज मी केली, त्याच्यामुळे म्हटलं आज देवपूजा करून घेऊया. त्याच्यामुळेच मी आज काय केलं, देवपूजा वगैरे सगळी आटपली आणि त्याच्या आधी घर क्लीन करून घ्यायचं ठरवलं. आणि जास्त भांडी नसतात, हा ओटा जो आहे ना तो खूप छोटासा आहे आणि ह्याच्यावरती एवढं फक्त गॅसच राहू शकते एवढीच जागा आहे, तरी देखील मी कसं तरी करून घेते. मी जेव्हा फर्स्ट टाईमला जेव्हा रूम घेतली होती ना त्या टायमिंगला मला हा ओटा अजिबात आवडला नव्हता आणि माझा मूड ऑफ झाला होता. सो मी कसं तरी करते आणि मग ते मॅनेज होतं आणि आता सवय झाली आहे त्याची, सो होऊन जातं ते. त्याच्यानंतर मी चहा वगैरे बनवली, चहा आधी पिली आणि तोपर्यंत 7 वाजले होते. म्हटलं आता दरवाजा खिडकी उघडूया, कारण कसं आहे दरवाजा खिडकी नाही उघडलं ना तर देवपूजेला काही अर्थच नाही राहिला. म्हटलं दरवाजा उघडते, खिडकी उघडली आणि देवपूजा करायला सुरुवात केली. पण प्रॉब्लेम हा होतो, दरवाजा खिडकी जेव्हा उघडणार ना संध्याकाळी 7च्या नंतर, तेव्हा प्रॉब्लेम हा होतो आमच्याकडे की मच्छर जी आहे ना ती भयानक घरामध्ये शिरते आणि कुठे कुठे लपून राहते आणि रात्री येऊन ती आम्हाला चावते. आणि रात्री एवढी चावते ना की मी मच्छरची काउंटिंग करते, लाईक हे 20-20 30-30 मच्छर रात्री उठून मी मारते. आणि त्या पण ना पूर्ण त्यांनी रक्त वगैरे खाल्लेल्या मच्छर असतात. आणि त्यानंतर सकाळी उठून पुसण्यात माझा एवढा वेळ जातो ना की ते कापड घ्या, मग ते पुसा, आणि ती भिंत जी आहेत ना ते व्हाईट कलरचे आहेत आणि त्याच्यामुळे ना प्रॉब्लेम हा होतो आहे की मी त्या मच्छरी मला सगळा व्हाईट कलरच्या भिंतीवर दिसून येतात. संध्याकाळी बहीण आली होती, सो तिच्यासोबत मटर सोलायला बसले आणि त्याच्यानंतर मटर पुलाव ठरवला होता ना कुकरमध्ये बनवायचा, सो आम्ही करायला घेतला. तर ती मस्त ती काहीतरी करत होती का, मटर उरलेल्या मटर होत्या ते सोलत होती, कारण सकाळीला कारण खूप जास्त मटर राहिली होती आणि मग आम्हाला एवढं नको होती कारण खूप जास्त मटर ती होणार होती. सो ती म्हणायला लागली की आपण ह्याचंच उद्या मटर म्हणजे मटर आलू बनवूया सकाळसाठी. सो ती बाकीचे मटर सोलायला घेतलं तिने आणि बाकीचे जोपर्यंत मी बाकीचं माझं जे मटर पुलावचं काम होतं ना ते करायला घेतलं. कारण म्हटलं गरम गरम खाऊया आणि लवकर झोपून जाऊया, कारण लवकर नाही ना झोपलं की सकाळी पुन्हा उठायचं असतं आणि झोप पूर्ण होत नाही, आणि झोप पूर्ण नाही झाली ना की सकाळी उठायला होत नाही, आणि उठायला झालं नाही तरी उठावं लागतं. आणि डब्बा वगैरे सगळं केल्यानंतर पुन्हा रात्री जे माझं डोकं दुखायला सुरू होतं ना, कारण एवढं सगळं दिवसभर काम केल्यानंतर रात्री पुन्हा डोकं दुखायला किंवा मध्यंतरी डोकं दुखायला सुरुवात होतं. आणि सध्या ना एवढं डोकं दुखतंय की मला ते सहन होत नाही आहे. चष्मा पण माझा नंबर कदाचित वाढला असं मला वाटायला लागलं आहे. सो असं सगळं होतं माझं आणि त्याच्यामुळे ते डोकं दुखणं नको वाटतं, कारण नॉर्मली ज्यांना डोकं दुखणं माहीत असतं ना त्या लोकांना डोकं दुखलं तर ठीक वाटतंय, पण मला डोकं दुखणं म्हणजे काय हे पण माहीत नाही आहे, कारण माझं कधी डोकं जास्त दुखत नाही, क्वचित दुखतं आणि जर जास्तच पेन होत असेल तर मला सहनच व्हायला तयार नसतो. सो मग ते गोळी वगैरे घ्या, हे ह्या पॅटर्नमध्ये मी बसत नाही अजिबात, कारण मला ते पेनकिलर घेणं कधीच आवडत नाही आणि कुठलीही पेनकिलर घेऊ नये असं मी तुम्हाला सजेस्ट करते. कितीही पाय दुखो, कितीही अंग दुखो, मी काही पेनकिलर घेत नाही किंवा कुठलंही तेल किंवा कुठलंही बाम वगैरे मी अजिबात लावत नाही. मी तेवढा सहन करते, कारण कसं आहे माहिती आहे, मी ना माझ्या आजीला बघितलं आहे की तिने खूप साऱ्या पेनकिलर्स घेतल्या आणि पेनकिलर्समध्ये किडनीवर परिणाम होतो. मग त्याच्यामुळे जे काही होतं ना नंतर ते मी सगळं अनुभवलेलं आहे, मी समोर बघितलं आहे. म्हणतात ना, समोर झालं बघून आपण शहाणं झालं पाहिजे. सो आता मी शहाणी झाली आहे. सो मी असलं काही करत नाही आणि मी करायचे पण नाही त्याच्या आधीच कधी. सो त्याच्यानंतर मी मस्तपैकी भात बनवायचं ठरवलं आणि थोडासा एक्स्ट्रा बनवायचा ठरवला होता भात, कारण सकाळी नाश्ता म्हटलं भात हाच करून जाऊया, जेणेकरून काय होईल माझा सकाळी पण नाश्ता होऊन जाईल आणि सोबतच दुपारी ती मटरची भाजी पण मिळेल चपातीसोबत. कारण नाही जर सकाळी नाश्ता केला ना तर प्रॉब्लेम हा होतो की पोटामध्ये एवढी भूक असते आणि समोर काम असतं आणि काम करायला अजिबात मन होत नाही. सो शेवटी ठरवलं की नाही, आपण मस्त भात वगैरे करून जायचा आणि राहतो भात छान सकाळपर्यंत. सो केला होता. माझ्या बहिणीला काही आवडत नाही शिळा भात, तो अजिबात ती खात नाही, तिला गरम गरम भात लागतो. सो ती शिळा भात अजिबात खात नाही. सो मी माझ्यापुरता फक्त एक्स्ट्रा टाकला होता आणि बनवला होता. आणि आमच्या कसं आहे माहिती आहे, मटर पुलाव किंवा खिचडी भात वगैरे असं काही असेल ना तर आमच्याकडे एक्स्ट्राच बनवावं लागतं, कारण जास्त जेवतो आम्ही लोकं, कारण आम्हाला ते जास्त आवडतं ना, सो त्याच्यामुळे. सो अशा प्रकारे सगळा भात वगैरे झाला होता. एका साईडला भात लावला आणि एका साईडला क्लिनिंग करायला घेतली. नॉर्मली भांडी घासून ठेवली होती, कारण रात्रीची जेवल्यानंतरची भांडी घासायची असतात आणि ती सगळी भांडी माझी बहीण घासते. रात्री जेवल्यावरती ओटा पुसणं, भांडी घासणं हे तिचं नेहमीचं काम आहे. सो तीच करते हे सगळं. आणि छान असा भात झाला होता, मला देखील खूप जास्त आवडला होता. आणि माझे vlog आवडत असेल तर मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, love you all.